मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत सात ते आठ जोड्या सांगणार आहे. तर त्या कोणाच्या? घरणिकीचा राजाचा पायरा कोणासोबत, विठ्ठल नानांचा दिवाण्या तेजाचा पायरा कोणासोबत, कारुंडे एक्सप्रेस चिक्याचा पायरा कोणासोबत, शाकीरभाई झाकीरभाई पठाण यांचे जे राजा सम्राट चिमणे यांचे पायरे कोणासोबत, अर्जुनचा पायरा कोणासोबत, मथुरचा तर माहितीच आहे. आणि सर्वात शेवटी सांगणार आहे म्हणजे आपला सर्वांचा लाडका बकासूरचा पायरा कोणासोबत. आणि असं पण ऐकायला मिळतोय की बकासूर आदत हिंद केसरी सतराला देखील पलताना दिसू शकतो, तर तो नियोजन कोणासोबत चालू आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा भावांनो. येत्या दोन दिवसावर मैदान येऊन ठेपलेलं आहे ते म्हणजे सोळा जुलैचं माळशिरस हिंद केसरी एकसष्ट फाट्याचं मैदान. या मैदानाची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. त्याच्या आधी जी उत्सुकता असते ती म्हणजे पैरे कोणाचे कोणासोबत. मला आतापर्यंत सात ते आठ जोड्या समजलेल्या आहेत, ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. उद्या संध्याकाळी तर गट पुकारणार आहेत, तर संध्याकाळीपर्यंत बरेच पैरे माहिती होतील, पण सध्या जेवढे माहिती आहेत तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करतो. आताच मैदान जे झालं अकरा जुलैचं माळशिरस मैदान, या मैदानामध्ये काही मालकांनी किंवा बैलगाडा फॅन आहेत त्यांनी प्रश्न उपस्थित केले होते, जसं की निकाल रेषेच्या पुढे दगड आहेत किंवा सुट्टीला किंवा दुकानं स्टॉल असतात त्यांच्याबद्दल. ते भावांनो आता पूर्णपणे दुरुस्त केलेले आहेत, त्यामुळे मैदानाला खूपच मजा येणार आहे. जे आत्ताचे आयोजक आहेत सचिन दादा, त्यांनी जे निकाल रेषेच्या पुढे ती दगड होते ते सर्व काढलेले आहेत. तसेच जे स्टॉल उभे करतात रस्त्यावर ते देखील नियोजन केलेलं आहे स्टॉलचं. तसेच सुट्टीला काही जे प्रश्न होते ते देखील सॉल्व्ह केलेलं आहे, त्यामुळे नक्कीच मजा येणार आहे एक आपला सोळा जुलैच्या मैदानासाठी. तर आता महत्वाचा विषय घेतो, पैरे कोणाचे कोणासोबत. तर सर्वप्रथम पैरा सांगतो, चटणी भाकरीचा जो पैलवान संबोधला जाणारा बैल बैलगाडा क्षेत्रात तो म्हणजे घरणिकीचा राजाचा पैरा कोणासोबत. तर घरणिकीचा राजाचा पैरा असणार आहे विठ्ठल नानांचा दिवाण्यासोबत. विठ्ठल नानांचा दिवाणे आणि घरणिकीचा राजा ही जोडी आपल्याला शंभर टक्के पलताना दिसेल. घरणिकीचा राजा आणि दिवाणे ही जोडी जरी पहिल्यांदा पळत असले तरी नक्कीच ह्या जोडीला गॅस लागेल, कारण की दिवाण्या देखील एक टॉपचाच नंदी आहे. तसेच घरणिकीचा राजा तर आहेत, मोठ्या मैदानाचा मोठा वस्तादच तो म्हटलं म्हटलं जाते. ज्या गाड्या कोण मारत नाही तो घरणिकीचा राजा मारतो, असा राजा घरणिकीचा आणि आपला दिवाण्या नानांचा ही जोडी आपल्याला पलताना दिसेल. मग तेजा कोणासोबत, कारण तेजा दिवाण्या नेहमीच जोडी पळत असते, पण दिवाण्या घरणिकीचा राजासोबत आहे, मग तेजा कोणासोबत? तर तेजाचा पैरा मला अजूनपर्यंत माहिती नाही, जसं समजेल तसा मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे तेजाचा. दुसरा पैरा एक सांगतो, कारुंडे एक्सप्रेस चिक्याचा. कारुंडे एक्सप्रेस चिक्याचा पैरा असणार आहे मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या पळताना दिसणार आहे. आत्ता जे शाकीरभाई झाकीरभाई पठाण यांचे ते टॉप तीन नंदी आहेत, राजा सम्राट चिमण्या, यांचे पैरे कोणासोबत तर जाणून घेऊया. प्रथम सांगतो राजाबद्दल अपडेट देतो तुम्हाला भावांनो. राजा जो आहे शाकीरभाई झाकीरभाई पठाण यांचा राजा आपल्याला पळताना दिसणार नाही. याचं कारण की त्याला दुखापत झालेली आहे, त्यामुळे आरामावर असणार आहे बरेच दिवस, दहा ते पंधरा दिवस. त्यामुळे सोळा जुलैला आपल्याला राजा दिसणार नाही. मग त्यांचा सम्राट आहे, सम्राटचा पैरा कोणासोबत? तर भावांनो सम्राटचा पैरा असणार आहे वकील सोबत, जो आत्ता नंदी नावारूपास येतोय असाच वकील आणि सम्राट ही जोडी शंभर टक्के पलताना दिसणार आहे. सम्राट वकीलला पण चांगलाच गॅस लागेल, एक टॉपचीच जोडी आहे.
वकील देखील टॉपचाच आहे. सम्राट तर तुम्हाला माहितीच आहे, एक टॉपचाच आहे. त्यामुळे ही जोडी एक टॉपचीच जमलेली आहे. अजून एक टॉपची जोडी पुन्हा एक तो मैदान मैदान गाजवायला येतो. कातर खटाव मैदा- मैदानामध्ये ज्या जोडीची चर्चा झाली होती कातर खटावच्या, तीच जोडी म्हणजे लाडू आणि पोलीस. सेमीफायनलला हरणे आणि लखनची गाडी होती, अं, त्यावर मात करत लाडू आणि पोलीस सेमीफायनलला जिंकले होते. तोच हा कुमठेचा लाडू आणि पोलीस ही जोडी शंभर टक्के पलताना दिसणार आहे सोळा जुलैला माळशिरस हिंदकेसरी मैदानात. आणि सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा जो अर्जुन आहे, अर्जुनचा पैरा कोणाचा? मागच्या व्हिडिओत मी सांगितलं होता, घरचाच साथ पळणार आहे, म्हणजेच काय अर्जुन आणि कंदूरचा राजा ही जोडी नक्कीच चांगली पळेल. पेडगावला गुलालाची मानकरी झाला होता हाच घरचा साथ अर्जुन आणि कंदूर राजा. पुन्हा एकदा सोळा जुलैला घरचाच साथ पळताना दिसेल अर्जुन कंदूर राजा. आणि कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर. मथुरचा पैरा सर्वांनाच माहिती आहे, वेगाचा शेवट सर्जासोबत. वेगाचा शेवट सर्जा आणि मथुर आणि गाडीवर ड्रायव्हर असतील ते म्हणजे अष्टम हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर. त्यामुळे हा त्रिकूट गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी यावर्षी पुन्हा एकदा सज्ज झालेला आहे स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं नाव अजरामर करायला. अजून एक चांगली बातमी देतोय, अं, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या कुट- कुटुंबातील म्हणजे त्यांची मुलगी अंकुरन आणि अंकिताताई हे देखील शंभर टक्के उपस्थित राहणार आहेत. खास मथुर आणि वेगाचा शेवट सर्जासाठी अंकिताताई आणि अंकुरन ही शंभर टक्के सोळा जुलैला उपस्थित राहणार आहेत मथुर आणि सर्जाला. त्यामुळे खूप पब्लिक असणार आहे मजाला, म- या मैदानाला आपल्याला खूपच मज्जा येणार. आता सर्वांना उत्सुकता म्हणजे आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव एकादशम हिंद केसरी बकासूरचे पैरे कोणासोबत? तर मी बकासूरचा मी पैरा सांगितला होता माग अंदाजित मध्ये घोट सर्जासोबत, पण आता चर्चा रंगू लागली ती म्हणजे चिमण्यासोबत. तर नक्की कोणासोबत? तर भावांनो, बकासूरचा पैरा एवढा निश्चित असणार घोट सर्जा किंवा चिमण्यासोबत. मला वैयक्तिक वाटतोय जास्त करून बकासूर आणि घोट सर्जा ही जोडी दिसण्याची शक्यता आहे, कारण की चिमण्याचा देखील पैरा अजून मला माहिती नाही पडला, पण ते एवढं म्हटलं होतं सूत्रांकडून की चिमण्या बकासूर सोबत नाहीये, दुसरा पैरा असणार आहे टॉपचा, तो मला अजूनपर्यंत सांगितला नाही. त्यामुळे अंदाज देखील येऊ शकतोय की चिमण्या सुद्धा असू शकतो बकासूरचा, पण जास्त करून बकासूर घोट सर्जा, जर घोट सर्जा नसला तर चिमण्या. आता सतरा तारखेला देखील आदत हिंदकेसरी मैदान आहे. जर या मैदानात आपला बकासूर दिसला, मैदानात अजून नियोजन चालू आहे, तर ते कोणासोबत? जर सतरा तारखेला बकासूर मैदानात दिसला तर पैरा असणार आहे कंदूर राजासोबत, कारण की कंदूर राजा देखील दोन दिवस पेडगावला मागे पळाला होता. मागे उर्मिलाताई यांनी बाईट दिली होती की दोन्ही दिवस कदाचित दिसू शकतोय, सोळा आणि सतराला देखील नियोजन चालू आहे. तर मला मिळालेली माहितीनुसार जर नियोजन झालं बकासूरचं सतराचं आदत हिंदकेसरीचं, तर बकासूर आणि कंदूरच्या राजा ही सतरा तारखेला ही जोडी दिसण्याची शक्यता आहे. तर भावांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल अशी मी आशा करतो. व्हिडिओ कशी वाटली नक्कीच चॅनलला सॉरी व्हिडिओला लाईक करा. जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी कृपया करून सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो.